कोपरगाव बसस्थानक हे चोरांचा, हुल्लडबाज तरुणांचा अड्डा बनल्याने तरुणींसह सामान्य प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याचा आज पुन्हा एकदा प्रत्यय आला असून आज गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:15 वाजेच्या सुमारास अज्ञात कारणावरून अज्ञात तरुणांमध्ये राडा झाल्याने काही काळ कोपरगाव बसस्थानक परिसरात एकच गोंधळ उडाला होता. सदर राडा पाहण्यासाठी बघ्यांची यावेळी मोठी गर्दी झाली होती. याबाबत स्थानिक सुजाण नागरिकांनी शहर पोलीस स्टेशनला याची कल्पना दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता हाणामारी करणाऱ्या तरुणांनी तेथून धूम ठोकली आहे. पोलिसांनी जमलेली गर्दी पांगवली व या घटनेबाबत ते सीसीटीव्हीच्या आधारे पुढील तपास करीत आहे. बसस्थानकात कायमच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने सदर ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे माजी तालुका प्रमुख शिवाजीराजे ठाकरे यांनी केली असून सदर ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक न झाल्यास शिवसेनेच्या वतीने शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आज कोपरगाव बस स्टँड येथे काही अज्ञात तरुणांच्या मारहाणीचा प्रकार बऱ्याच काळ सुरू होता आणि त्याच्यामुळं बग्यांची मोठी गर्दी बसस्टँड परिसरामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींची गर्दी मोठ्या प्रमाणात जमा झाली होती. मध्यंतरीच्या काळात कोपरगावचे PI सन्माननीय देशमुख साहेब यांना आम्ही समक्ष भेट घेतल्यानंतर त्यांना आम्ही कल्पना दिली होती की ग्रामीण भागातले अपडाऊनचे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी येतात, तर इथं आल्यानंतर त्यांना बसने प्रवास करायचा असतो, ते अपडाऊनचे विद्यार्थी विद्यार्थिनी. परंतु शहरातील परिसरातील काही टार्गेट मंडळी का ज्यांचा कॉलेजशी काही संबंध अर्थार्थी नाही आहे, असे गुन्हेगार प्रवृत्तीचे मुलं या ठिकाणी येऊन आणि एक दहशत या ठिकाणी तयार करतात. आता एका जणावर इतक्या भरमसाठपणे मारहाणीचा प्रकार चालू होता आणि हजारो लोक फक्त ते बघण्याचं काम करत होते. त्याच्यातून एखादा दुर्दैवी प्रसंग इथं घडेल आणि म्हणून आदरणीय देशमुख साहेबांना आम्ही शिवसेनेच्या वतीने विनंती केलेली होती, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने. आज परत एकदा विनंती करतो की कोपरगाव बस स्टँड या ठिकाणी पोलीस चौकी आहे आणि अस्तित्वात असलेल्या पोलीस चौकीवर त्या ठिकाणी पोलीस नेमणूक करण्याची आवश्यकता आहे. वारंवार आम्ही या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. कॉलेज परिसरामध्ये देखील ID check केलं पाहिजे. त्या कॉलेजच्या परिसरामध्ये बाहेरच्या तालुक्यातून काही टार्गेट मुलं येतात, ह्या देखील गोष्टी आम्ही PI साहेबांना सांगितलेल्या आहे. याची जर त्यांनी आता दखल घेतली नाही तर शेवटी पक्षाच्या वतीने आम्हाला मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं करावं लागेल आणि मग त्याला जबाबदार सर्वस्वी पोलीस प्रशासन राहील. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय रोज आणि हजारो बगे केवळ बगेची भूमिका घेतात, कारण त्यांच्या मारामारीमध्ये कोण पडणार. आणि म्हणून आदरणीय देशमुख साहेबांनी त्वरित जर याच्यावर कारवाई केली नाही 2 दिवसात तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेच्या वतीने एक मोर्चा त्या ठिकाणी निश्चितपणाने कोपरगाव पोलीस स्टेशनवर नेण्यात येईल, याची कृपया त्यांनी नोंद घ्यावी आणि तातडीने या ठिकाणी पोलीस चौकीवर पोलीस वरिष्ठ एखादा अधिकारी, एखादा त्या ठिकाणी PSI असेल आणि हेड कॉन्स्टेबल असतील यांची नेमणूक करून किमान कॉलेजच्या वेळेमध्ये तरी त्याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे, एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी व सायंकाळी कोपरगाव बसस्थानकावर शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींची मोठी गर्दी असते. सदर वेळेत शहरासह तालुक्यातील हुल्लडबाज टार्गेट तरुण बसस्थानक परिसरात दररोज विनाकारण जमून धिंगामस्ती करत असून मारामारी, चिडाचिडीचे प्रकार या ठिकाणी कायम घडत आहे. त्याचबरोबर बसस्थानकात अनेक चोरीच्या अनेक घटनाही घडलेल्या असल्याने सदर गैरप्रकार रोखण्यासाठी या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक होणे गरजेचे बनले आहे. याबाबत पोलीस काय भूमिका घेतात हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे.